डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचा युवक महोत्सव यंदा जिल्हानिहाय आयोजित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने विद्यापीठाने महोत्सवाचं वेळापत्रक जाहीर केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचा युवक महोत्सव यंदा पहिल्यांदा जिल्हानिहाय आयोजित करण्यात येणार आहे. यंदाच्या महोत्सवाला अधिकाधिक विद्यार्थी सहभागी व्हावेत आणि ग्रामीण भागातील लपलेली कला आणि प्रतिभेला व्यासपीठ मिळावे ह्या हेतूने विद्यापीठ प्रशासनाने जिल्हास्तरीय पद्धतीने कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या युवक महोत्सवात विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांचे प्रदर्शन करण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. पोवाडा, भारूड, वासुदेव गोंधळ, भजन, लोकगीत, लोकनाट्य, जलसा, कव्वाली, लावणी, कविता वाचन, शोभायात्रा आदी 12 प्रकार सादर होणार आहेत. विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या 4 जिल्ह्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना यामुळे व्यासपीठ उपलब्ध होईल. जिल्हास्तरीय विजेते संघ विद्यापीठस्तरीय अंतिम फेरी सहभागी होतील. त्यातून निवड झालेल्या चमूंचे प्रतिनिधित्व राज्यस्तर तसेच राष्ट्रीय युवक महोत्सवात होणार आहे. युवक महोत्सवाद्वारे तरुणाईच्या विविध कला प्रकारांना चालना मिळेल तसेच मराठवाड्याच्या सांस्कृतिक वैभवाला राष्ट्रीय पातळीवर नेण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा विद्यापीठ प्रशासनाने व्यक्त केली आहे.